अंबड बस अपघातात दोन प्रवासी ठार तर चार जण गंभीर जखमी. अतिजिल्हा शल्य चिकित्सक रामेश्वर गाडेकर यांची माहिती. ब्रेक न लागल्याने बस थेट अंबड बस स्थानकात घुसल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन प्रवासी ठार झाले असून चार प्रवासी जखमी झाले आहेत. या घटनेतील जखमींना जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याविषयी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक रामेश्वर गाडेकर यांच्याशी संपर्क साधला असता आज दिनांक 21 शुक्रवारी रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास त्यांनी माहिती दिली की या अपघातामध्ये मुरलीधर आनंदा काळे वय 60 वर्ष राहणार शेवगा, खलील उल्ला अझीम उल्ला शेख वय 75 वर्ष राहणार बुऱ्हाणनगर जालना अशी दोन्ही मयतांची नावं आहेत. तर पारुबाई नवघरे वय 40 वर्ष या जखमी असून त्यांच्या छातीमध्ये फ्रॅक्चर झाल्याने त्यांना नातेवाईकांनी औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात हलवलं आहे. हिना अलीम शेख वय 26 वर्ष यांच्यावर जालन्यातील घाटीत उपचार सुरू आहेत. रिहान शेख आणि आयान शेख जुळी मुलं 1.5 ते 2 वर्षाची असून त्यांना नातेवाईकांनी जालना शहरातील खासगी बाल रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले असून जखमी हिना अलीम शेख यांचीही मुले असल्याचे डॉक्टर गाडेकर यांनी माहिती दिली.
हा, आज दुपारी अंबड बस स्थानकामध्ये एक बस जी आहे प्लॅटफॉर्मवर घुसल्याने तेथील काही जखमी झाले. त्यातले काही जखमी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे गेले, तर काही जखमींना जिल्हा रुग्णालय जालना अपघात विभागामध्ये संदर्भित करण्यात आले होते. त्यापैकी दोन गंभीर झालेले असून त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. मुरलीधर आनंदा काळे वय वर्ष 60 राहणार शेवगा, तसेच दुसऱ्या मृतकाचे नाव आहे खलीलुल्ला शेख वय 70 वर्षे राहणार बुऱ्हाणनगर जालना. तर दोन बच्चू जे आहेत रेहान शेख आणि आयान शेख यांना त्यांच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये बाल रुग्णालयामध्ये भरती केलेलं आहे. तर दुसरे रुग्ण पारुबाई नवगुरे यांना सुद्धा फ्रॅक्चर झाले असल्यामुळे छातीचा त्यांनी घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे घेऊन जाण्याची विनंती केली. त्यांना ते जात आहेत. आज जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये एक रुग्ण आहे ज्यांचं नाव हिना शेख आहे. त्यावरती आमचे तज्ज्ञ डॉक्टर उपचार करत आहेत.
किती रुग्ण आले होते आपल्याकडे?
एकूण 6 रुग्ण आलेले आहेत.
त्यामध्ये मृत्यू?
मृत्यू 2 झालेले आहे, 3 संदर्भित झालेले आहे आणि एकावरती उपचार चालू आहे.
काय नाव सर?
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, civil hospital, Jalna.